दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update आठ August दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजताची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता एकशे चार पॉईंट चोवीस टक्के अशा स्थितीमध्ये आहे आणि धरणामधून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा कमी करून आता वीस हजार क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. चाळीस हजार क्युसेकनं पाणी सोडलं होतं, मात्र तो विसर्ग आता कमी करून वीस हजार क्युसेक इतका ठेवण्यात आला आहे. वीज निर्मितीसह एकवीस हजार सहाशे क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. दौंडची आवक ही तेरा हजार सातशे शहात्तर क्युसेक इतकी आहे. सकाळी जी साधारणपणे दुपारी तेरा हजार नऊशे एकोणीसनं क्युसेकनं विसर्ग आत येत होता भीमा नदीमध्ये दौंडजवळून, मात्र तो आता विसर्ग आणखीन कमी होऊन तेरा हजार सातशे शहात्तर क्युसेक इतका झालेला आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे एकोणीस पॉईंट पन्नास टी एम सीचा, यातलं उपयुक्त पाणी हे पंचावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी टी एम सी इतकं आहे. आता सध्या ही सीनामाडा, दहिगाव, भीमा सीना जोड कालवा, मुख्य कालवा आणि पॉवर हाऊस याकरता उजनीतून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये पाऊस मंदावला, त्यामुळं आवक कमी झालेली आहे. याचबरोबर भीमा खोऱ्यात धरणांमधूनही पाणी सोडणं आता जवळपास बंद करण्यात आलेलं आहे. उजनीतून पाणी सोडणं प्रमाण कमी करण्यात आल्यामुळं भीमा नदीची पाणी पातळी आता कमी झालेली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.